लोकसभा निवडणुकीत ठरला असा गनिमी कावा, लोकसभा निवडणूक होणार तरी कशी? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आता नेत्यांना नो एंट्रीची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असले तरी मराठा समाजाने गनिमी काव्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. यामुळे पहिल्यांदाच निवडणुकीचे काय होणार, निवडणूक घेणार तर कशी घेणार, निवडणूक आयोग करणार तरी काय, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले आहेत. एक ऐतिहासिक पेच निर्माण झालेला आहे. सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण मान्य नाही, सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे, या मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर समाज आजही ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून दोन उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवण्याचा ठराव शनिवारी बीडमध्ये झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. यानंतर भाजपाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील गलधर यांनी देखील मीही रिंगणात आणि मीही खासदार असे जाहीर करून टाकले आहे. ॲडव्होकेट गलथर यांनी बैठकीत घेतलेली भूमिका सोशल मीडियावर जाहीर केल्यानंतर समाजातून उत्स्फूर्त प्रतिक्रिया तर आल्याच, शिवाय भाजपाच्या अनेक जणांच्या भुवयाही यामुळे उंचावल्या आहेत. या बैठकीत प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात दोन उमेदवार उभा करण्याचा ठराव झाला आहे. अडीच हजाराहून अधिक उमेदवार निवडणूक रिंगणात असतील अशी घोषणा यावेळी करण्यात आली. या बैठकीत अनेकांनी आपणही उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे जाहीर करून टाकले आहे. मात्र भाजपा तालुकाध्यक्ष असलेले आणि मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या स्वप्नील गलथर यांच्या भूमिकेमुळे भाजपातील अनेक जणांच्या भुवया उंचावल्या आहेत. आरक्षण नाही तर निवडणूक नाही अशी घोषणा यावेळी करण्यात आली. कोणत्याही निवडणुकीमध्ये चारशेहून अधिक उमेदवारांची संख्या झाली तर ती निवडणूक रद्द करावी लागते, यासाठी हा निर्णय घेत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. मनोज जरांगे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. राजकीय स्टेजवर आणि कार्यक्रमांना समाज जाणार नाही, दहा टक्के आरक्षण मान्य नाही, सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी आदी ठराव या बैठकीत घेण्यात आले आहेत. मागील काही महिन्यापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाचे आंदोलन वेगवेगळ्या प्रकारे चर्चेत आहे. मराठा आरक्षणावरून सरकारने समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप मराठा समाजाकडून होत आहे. त्यातच सरकारने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची एस I T मार्फत चौकशी करण्याचे निर्देश दिल्याने मराठा समाज संतप्त आहे.
त्यामुळे आता रस्त्यावरच्या लढाईबरोबर गनिमी कावा करण्याची तयारी मराठा समाजाने चालवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यभरातून मराठा समाजाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघात किमान एक हजार उमेदवार एक हजार एक हजार उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एक हजार उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती अर्धापूर येथील सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. कठीण प्रसंग आहे, पेच प्रसंग निर्माण होणार आहे. राज्यातील मराठी समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण आणि सगेसोयरीच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा तर सुरूच आहे. त्यांच्या या लढ्याला मराठा समाजाची साथ सुद्धा मिळत आहे अगदी पहिल्यापासून. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या चौकशीसाठी एस आय टी लावण्याचे निर्देश सरकारने दिले. त्यामुळे मराठा समाजामध्ये सरकारच्या विरोधात नाराजी तर आहेच आणि यातूनच हा गनिमी कावा पुढे आला आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर इथंही अशीच तयारी करण्यात येत आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं रस्त्यावरील आंदोलनासोबत गनिमी कावा करण्याची, लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी सकल मराठा समाजाने केली. प्रत्येक गावातून दहा उमेदवार असे एकूण नांदेड जिल्ह्यात एक हजार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मराठा समाजाच्या या निर्णयामुळे येणारी निवडणूक सगळ्याच पक्षांसाठी आव्हानात्मक ठरणार असल्याची चर्चा तर आता ऐकायला मिळतच आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाने आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात एक हजार उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाने निवडणूक विभाग आणि प्रशासनाची चांगली दमछाक मात्र होणार आहे. एका कंट्रोल युनिटवर चोवीस बॅलेट युनिट लावता येतात. एक बॅलेट युनिटवर सोळा उमेदवारांच्या चिन्हाची बटणे असतात. एकूण चोवीस युनिटवर तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांच्या निवडणूक चिन्हाचा समावेश आणि मतदान यंत्र यंत्राची क्षमता असते. जर तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार झाले तर मतपत्रिकेवर निवडणूक घेण्याशिवाय निवडणूक आयोगासमोर पर्याय नसतो. सरकारला अडचणीत आणण्यासाठी राज्यातील सगळ्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात एक हजार उमेदवारी अर्ज दाखल करून मराठा समाज गनिमी कावा करणार आहे. जर असे झाले तर मात्र निवडणूक विभागाची मोठी दमछाक होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर या तालुक्यातील पिंपळगाव महादेव ग्रामपंचायतीने गावातल्या दहा मराठा युवकांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्याचा ठराव मंजूर केला आहे. यानंतर अर्धापूर तालुक्यातील दोनशे पन्नास मराठा युवकांना निवडणुकी निवडणुकीत उभे करण्याचे ठरले असून अशा राजकीय कृतीतून राज्य सरकार विरुद्ध असंतोष व्यक्त केला जाणार आहे. यामुळे निवडणूक आयोगाची मोठी गोची होणार असून निवडणूक निवडणूक होणार तरी कशी हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
मराठ्यांच्या या गनिमी काव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.